पाहू शकता.
पाहू शकता. अरे बापरे, वो तो गिर गया.
आता त्याला कसं बाहेर काढायचं?
काहीतरी आपण डोकं लावू.
थांबा, मी डोकं चालवतो, माझ्याकडे डोकं जास्त असतं.
निवडू शकता तुम्ही.
थांबा, पाहू शकता तुम्ही सुद्धा. थांबा, पाहू शकता.
गाईज, फास्ट घ्या.
ये पकड.
आपला एक मेंबर खाली पडलेला आहे.
पकड. अरे, मी पण जातोय ना.
दमानी आहे. दमानी आहे.
ये, चल.
हात दे, हात दे, हात दे.
पण मी पडलो ना.
सो गाईज, या ठिकाणी आमचे दोन मेंबर पडलेले आहेत.
अरे.
आम्ही एकाला उठवलेला आहे, दुसऱ्याला आम्ही कोशिश करीत आहोत.
वडा मला बाहेर.
ह्या घनदाट जंगलात आम्हाला काहीच कळत नाही, आम्ही कुठे आहोत आणि कुठे नाही. तर आता तुम्हाला काय बोलू, ह्या घनदाट जंगलात आम्हाला काहीच करता येत नाही. तर
चला, पुढं पाहू आता. इथं काय, आम्ही दोघ जण पडलेलो आहोत. चल समोर.
इथे आमचे दोन.
समोर.